नमस्कार मैत्रिणींनो, मी तृप्ती. तुम्हाला पण काही खायला आणि खाऊ घालायला आवडतं का? मग ही रेसिपी फक्त तुमच्यासाठी. गावावरून शेतातील भाजी आलेली आहे. या भाजीला तुमच्याकडे काय म्हणतात नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे हिरवीगार चण्याची स्वच्छ करून धुवून भाजी घेतलेली आहे. एक मोठा कांदा आणि सहा लाल मिरच्या त्यासुद्धा कट करून घेतलेल्या आहे. गॅसवर बा जाड बुडाची कढई ठेवून त्यात तेल घातलेले आहे. तेल थोडे गरम झाले की कांदा आणि चिरलेल्या मिरच्या परतून घेतलेल्या आहे. त्यानंतर थोडे तिखट आणि चवीनुसार मीठ घातलेले आहे. हळद घालू नये कारण पालेभाज्याला त्याचा स्वतःचा रंग खूप छान दिसतो. त्यानंतर मी इथे एक वाटी तुरीचे दाणे घातलेले आहे. याने भाजीची चव ही दुप्पट वाढते. थोडे दाणे परतून घेतले की त्यानंतर चिरलेली हरभऱ्याची भाजी घातलेली आहे. भाजीला पाणी घालू नये, फक्त एक वाफ काढून घ्यायची. भाजीला एक वाफ आलेली आहे. तुम्ही बघू शकता इथे सुरेख रंग, चविष्ट आणि पौष्टिक झालेली अशी भाजी आपण पोळी किंवा भाकरीबरोबर स्वतः खावी आणि खाऊसुद्धा घालावी. रेसिपी आवडली असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.